पारोळा येथील शेवडी गल्लीतील रहिवासी सीआरपीएफ जवान जितेंद्र देवीदास चौधरी यांना श्रीनगर इथं कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले. त्यांच्या निधनानं संपूर्ण शिवडी गल्लीसह शहर व तालुक्यातील शोककळा पसरली होती. त्यांच्यावर बुधवारी 5 रोजी दुपारी 3:30 वाजता कुटीर रुग्णालयासमोरील स्टेडियमवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळेस 102 RFB 117 बटालियनमधील सीआरपीएफ जवान चौधरी हे श्रीनगर इथं कर्तव्य बजावत असताना त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं आकस्मिक निधन झाले. तिथून त्यांचं पार्थिव पुण्यात आणण्यात आले. तिथून पारोळा इथं अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले. यावेळेस अंत्ययात्रा शिवडी गल्ली इथून निघून भवानी चौक, श्रीराम चौक, रथ चौक, क्रांती चौक, वाणी मंगल कार्यालय, आझाद चौक मार्गे महामार्गावरील कुठे रुग्णालय समोरील परिसरात स्टेडियमवर शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या चौधरी कुटुंबाच्या दुःखात आमदार अमोल माने पाटील, तहसीलदार प्रवीण पाटील, नगरपालिका मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण, पोलीस निरीक्षक सुनील पवार, वन विभागाचे अधिकारी दसरे, नगराध्यक्ष करण पवार, उपनगराध्यक्ष दीपक अनुष्ठान, नगरसेवक चौधरी व सर्व पत्रकार, क्राईम वार्ताचे संपादक साहेबराव बागुल, किशोर पाटील, किशोर चौधरी, बापू चौधरी, आबा चौधरी, चौधरी समाजाचे अध्यक्ष तसेच आजी माजी जवान मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेस जितेंद्र चौधरी वीर जवान अमर रहे, अमर रहे अशा घोषणा देत संपूर्ण पारोळा तालुक्यातील हजारोंच्या संख्येनं मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यानं पोलिसांना आवरताना नाकी नऊ आले. तसेच आजी माजी आमदार, नगरसेवक, पत्रकार, संपादक, मार्केट कमिटीचे सभापती, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, सर्व संचालक मंडळ, विविध प्रकारचे संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी यांचा पुष्पचक्र अर्पण करून तसेच वीर जवान चौधरी यांना त्यांच्या आई, पत्नी, मुलगी, नातेवाईकांनी पुष्पचक्र देऊन शेवटचा निरोप दिला. भारतभूमीचा सुपुत्र जितेंद्र देवीदास चौधरी, 102 RAFB 117 battalion CRPF शहीद जवान यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.